उरून ईश्वरपूर शहरात गेली 9 वर्षानंतर मतदारसंघ उत्स्फूर्तपणे बाहेर मतदारसंघाच्या रागाच्या रागा. इस्लामपूर प्रतिनिधी हरुण लालबंद. आज ईश्वरपूर शहरात मतदान बूथवर रांगांच्या रांगा, काही ठिकाणी धक्काबुक्की वगळता पोलीस प्रशासनाने चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. प्रभाग क्रमांक 13चे भाजपचे उमेदवार सौ अनिता कपिल ओसवाल व संगीता भूषण शहा यांच्या समर्थकांमध्येही धक्काबुक्की झाली. पोलीस प्रशासनाने वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे अनर्थ टळला. यावेळी वातावरण तंग झाले होते. यावेळी माजी मंत्री आमदार जयंतराव पाटील यांनी स्वतः जातीने लक्ष घालून सर्व मतदान केंद्रावर स्वतः भेटी देऊन मतदारांना पक्षाच्या चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन केले. प्रभाग क्रमांक 6चे अधिकृत उमेदवार पुष्पलता खरात व LN Shah यांनी आम्ही मतदान केले, तुम्ही पण मतदान करा असे आवाहन केले. तसेच प्रभाग क्रमांक 13चे माजी नगरसेवक कपिल ओसवाल व अनिता ओसवाल यांनी मतदारांना आवाहन केले. यावेळी वरुड इस्लामपूर शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. सांगली महानगर वार्ता न्यूज, सांगली इस्लामपूर प्रतिनिधी हरुण नालबंद. जाहिरातीसाठी संपर्क 7499769612. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
भैया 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 भैया.
काय विषय?
इकडे घ्या पैसा. माझं मतदान मी केलेलं नाही ना.
आम्ही मतदान केलं, तुम्ही पण करा.
आम्ही मतदान केलं, तुम्ही पण करा.
एकदम रिलॅक्स मोड झाले कुठं. काय मला फोन येतात, मग आमची पण पाठवा या असं पाठवा, त्यापेक्षा निवांत करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या शक्तीचा वापर करून आम्ही सर्वांनी वोट केला आहे. आपणही सर्वांनी चांगल्या पद्धतीने वोट करावं. आपलं अमूल्य वोट देऊन सरकारला खूप चांगलं काम करायला आपण सर्वांनी संधी द्यावी ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.